अपने पंचशील झंडे को सलामी दोगे, सलामी दो. जय भीम, जय भीम, जय भीम. सलामी द्या. एक फोटो काढतो.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युवा प्रतिष्ठान कुडे बुद्रुक या मंडळाच्या वतीने गुरुवार दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी बुद्ध पौर्णिमेचे औचित्य साधून महामानवांचा संयुक्त जयंती महोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम सकाळी नऊ वाजता कुडे बुद्रुक गावचे विद्यमान सरपंच गणेश सोमाजी बांगर यांच्या शुभ हस्ते पंचशील ध्वजारोहण संपन्न झाले. उपस्थित महिला भगिनी, पुरुष मंडळी व मान्यवर यांनी पंचशील ध्वजाला मानवंदना देऊन स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात झाली. तथागत भगवान गौतम बुद्ध, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिकारक बिरसा मुंडा या महामानवांच्या प्रतिमेचे पूजन घोटवडी गावचे विद्यमान सरपंच विष्णू शेठ दळवी, कुडा आदिवासी विकास सोसायटीचे व्हाईस चेअरमन रामशेठ कामथे, बबलू बांगर, विष्णू मारुती धंद्रे, खंडू धंद्रे, सीताराम कामथे, सौ स्वाती सुभाष कदम, सौ उज्ज्वला सिद्धार्थ कदम, आयुष्यमती कांताबाई रामजी कदम, आयुष्यमती अंजनाबाई मल्हारी कदम या मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रतिमांचे पूजन झाले. तदनंतर सामूहिक त्रिसरण पंचशिला भीमस्तुती बुद्धवंदना घेण्यात आली. उपस्थित मान्यवरांचे मंडळींच्या वतीने स्वागत करण्यात आले. शेवटी शरणाते घेऊन अल्पोहार करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महादेव रामजी कदम यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुभाष कदम सर यांनी केले.